विशीतली धडपड आणि तिशीतली गडबड संपून चाळीशीमध्ये जेव्हा एखादी स्त्री प्रवेश करते तेव्हा ती पूर्णपणे सुख, समाधान आणि शांती या दागिन्यांनी नटलेली असते. काही अनुभव, काही त्रास, थोडी दुःख यातून तावून सुलाखून सोन्यासारखी चमकत असते. लग्न, नोकरी आणि मुलं यामधून स्वतःसाठी वेळ काढू लागलेली असते. प्रत्येक महिला आपल्या लुकवर अधिक लक्ष देते. जसे जसे आपले वय वाढण्यास सुरुवात होते तसे आपल्या त्वचेमध्ये अनेक बदल होतात. त्यामुळे वाढत्या वयामध्ये आपण आपल्या त्वचेवर अधिक लक्ष देणे महत्त्वाचे ठरते. चाळीशी ओलांडल्यानंतर महिलांना त्वचेच्या अनेक समस्या निर्माण होतात. पण जर तुम्हाला चाळीशीनंतरही छान सुंदर दिसायचं असेल तर या तीन टिप्स नक्की फॉलो करा. चाळीशीनंतर त्वचेला हायड्रेट ठेवणे प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचे असते. अशा परिस्थितीत पुरेसे पाणी पिलं पाहिजे. यासोबतच हिरव्या भाज्या आणि फळे खाणे पाहिजे. हे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी मदत करतात. नुसते पाणी पिऊन चालणार नाही, तर आपल्याला आहारामध्ये फळांचा देखील समावेश करायचा आहे. सनस्क्रीन त्वचेला लावल्याशिवाय अजिबात बाहेर पडायचं नाही. सूर्यकिरणांमुळे होणाऱ्या नुकसानीमुळे चेहऱ्याचा रंग खराब होतो. जर तुम्ही फाउंडेशन लावले तर त्यात एस पी एफ असणे गरजेचं असते. शक्यतो हायड्रेशनसाठी नेहमी फेस मास्क वापरा. तुम्ही सहज हायड्रेशन मास्क खरेदी करू शकता, ज्यामध्ये त्वचेचे पोषण करणारे घटक असतात. तसे त्वचा तजेलदार आणि चमक करण्यास देखील मदत होते. सर्वात महत्त्वाचं, चाळीशीमध्ये व्यायाम केला पाहिजे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की व्यायाम करणे आपल्या निरोगी आयुष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही झुंबा डान्स देखील करू शकता. ऑनलाईन भरपूर क्लासेस असतात. yoga देखील करू शकता. आरोग्याच्या अनेक समस्या दूर ठेवू शकतो. वयाची चाळीशी ओलांडताच व्यायामाला जीवनाचा एक भाग बनला पाहिजे. तुम्हाला तंदुरुस्त ठेवण्यासाठीच आवश्यक नाही, तर शरीराचा जमा झालेली चरबी बर्न करून चेहऱ्यावर चमक आणण्यास मदत होते. तुम्ही दररोज सकाळी फिरायला, वॉकला देखील जाऊ शकता. त्यामुळे मन ताजेतवाने असते. हेवी वर्कआउट करण्यापेक्षा तुम्ही जर हळूहळू वर्कआउट केलं तरी तुम्हाला फायदेशीर ठरते. आणि पाणी पिणे, आपल्या खाण्यापिण्यावर लक्ष ठेवणे, परत आपले छंद जोपासणे यामध्ये आपण खूप रिलॅक्स असतो. आणि थोडं फॅशन सेन्सकडेही लक्ष दिलं पाहिजे. त्यामध्ये आपण वेगवेगळे स्टायलिश कपडे वेअर करू शकतो, इयरिंग वेअर करू शकतो. या सगळ्या गोष्टींमुळे आपण चांगले दिसू आणि ताजेतवान आणि आपण पॉझिटिव्ह राहू. तुम्हाला जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you for watching.